मी आज आहे एक बॅड न्यूज आणि
राणी म्हणते तू तिचा त्याचाच लाड करतो. हा बघा कसा झोपलाय मस्त, उठायचं नावच नाही घेत आहे. SHADOW
हा माणूस, हा हाच तो माणूस. घालू आपल्या SHADOWला शर्ट आहे, याच्या लहान्या भाऊचा फेकेल होता, पण त्याला थंडी वाजते ना, तर हे घालू.
पप्पी घेतोय मी.
जय शिवराय मित्रांनो, welcome back to our new blog. तर कशा आहात तुम्ही? आज आहे एक बॅड न्यूज आणि हा बॅडच न्यूज आहे एक, कारण ऋषा आहे. ऋषा काय आहे तुझ्या हातात? कप शर्ट आहे आणि हे शर्ट आपण घालू आपल्या SHADOWला. आणि बॅड न्यूज हे आहे की बघा, तुम्हाला समजेलच, पुढे बघा समजेलच तुम्हाला काय आहे काय नाही, की शेवटपर्यंत बघा. चला आता वाड्यामध्ये जाऊ आणि SHADOWला शर्ट घालू, कसं काय दिसते काय नाही तुम्ही बघा. चला.
SHADOW SHADOW उठलच नाही बाप्पा. SHADOW
राणी बघा, राणी काय मारते. राणी म्हणते तू, राणी म्हणते तू तिचा त्याचाच लाड करतो. जीवावर येते तिची आता.
हा बघा कसा झोपलाय मस्त, उठायचं नावच नाही घेत आहे. SHADOW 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 उठला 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 उठला. का कसं पाहतोय बंड्या,
मस्त झोपला बघा, कसा झोपतो मस्त. आयट आयट ये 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 दाखवाय हान मा दादा. हे घालू आपल्या SHADOWला शर्ट आहे, याच्या लहान्या भाऊचा फेकेल होता, पण त्याला थंडी वाजते ना, तर हे घालू. पुढे गेला काय SHADOW बघा आता बरं मस्त. इकडे रे SHADOW, कम बेटा कम. आला, त्याला शर्ट घालू आपण मस्त. ऋषा पकड फोन पकड, ऋषा कॅमेरामॅन पकड.
बघू शकता आपल्या शॅडोन घातला शर्ट. ये काय भारी दिसतोय. वर तो तो एक कॅमेरा पहा कितला भारी दिसतोय. पप्पी घेतोय मी, पप्पी घेतोय मी. बघू शकता तुम्ही आपला शॅडो काय भारी दिसतोय. आणि इकडं कॅमेरा. सो गाईज बघा तुम्ही आपला शॅडो काय खतरनाक दिसतोय. ये ये हो हो हाय हाय काय करतोय असा? काय आलं बंड्या बाई किती मस्त दिसतोय.
有人，
बघा तुम्ही शर्ट घातला आपल्या शॅडोनं. थोडं लहान होते ते, थोडं मोठं पाहिजे होतं अजून. आणि बॅड न्यूज तुम्हाला थोड्या टायमात कळेलच काय आहे तर, तुम्ही बघत राहा पुढे. बाकी शॅडो बघा, एक नंबर दिसतो आपला शॅडो. शर्ट शर्ट काय भारी दिसते. ये राणी आपला शॅडो मस्ती करतील ते आता. वा मस्ती मस्ती वा मस्ती वा. अरे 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 अरे
有人。
हे पाय रे पाय रे. <laughs> उलटा पुलटा कसा बी जपतोय. <laughs> झोपला का रे तो का? राणी राणी म्हणते तू नुसतं त्याचाच लाड त्याचाच लाड त्याचाच लाड, महालाड करतच नाही. लाडाची राणी बाबा.
A few moments later.
Bad न्यूजवाला सागरदा आला. सागरदा आपल्याला लय मोठी बॅड न्यूज देईन आता. चला
हे घर बांधलं
म्हणजे काय बाळूमामाचं माहीत नाही.
ते तिकडे बाळूमामाचं.
माहीत नाही मला.
सागरदा बॅड न्यूज आज.
थांब रे. <laughs>
बॅड न्यूजवाला सागरदा.
हा, जरुरी आहे का?
अरे कहना क्या चाहते?
Bad bad news, तू आमचा SHADOW ला घेऊन जातोय. बा हा माणूस,
नस ना.
हा हाच तो माणूस आपल्या SHADOW ला घेऊन जातोय यार.
व्हिडिओ बनवतो आता हवी.
चाय बोलो चाय चाय.
मोरगावला घेऊन जातोय यार आमच्या SHADOW ले. छान रे.
बोला.
फोन एवढे येतात सागरदा
लहान मामा
आता परत मोरगाव जात आहे.
मोरगावले. हा हा माणूस सागरदा
कुठून आले तुम्ही?
हा मोरगाव.
डॉक्टर.
कुत्रं घाले इथल्या दूर.
मेरे कुत्ते को कुत्ता बोलेगा तू? हाँ, वो मेरा बेटा है, तेरा मालिक है वो। तमीज से पेश आ उसे।
कुत्रं नाही भाऊ SHADOW.
हम्म.
ते आता फॉर्म बनवलाय का तरी लागेल म्हटलं आपस ते राहील तर ते बच्चे ना फोन
हम्म.
सागरदाला एवढे फोन येतात, एवढे फोन येतात, जेवढे मोदीला बी येत नसणार फोन तेवढे सागरदाला येतात.
आणू नका म्हणून.
हम्म.
किती मग दोन हजार की तीन हजार
काय?
फोन नुसते फोनवर फोन रे हो.
हॅलो
हे बघ आलाय तो असा नुसता फोनवर बोलतोय.
हॅलो हां.
काय एवढे फोन, आम्हाला कोणाचे फोन बी येत नाही.
बाळदा नाही म्हणतो मी, आणीनच म्हणतो.
घरचे म्हणता न्यायचं नाही आणि हे बाळदादा म्हणता की न्यायचं आहे म्हणजे नेणार म्हणजे नेणार कुत्रं.
ऐकत नाही आहे. थांब जरा.
उंदराचा फोन येतोय का?
हा कोणाचा
दाखव बरं.
कोणाचा येतोय
नाही रे, तर टाक आत्याचा.
परीक्षेचा अरे परीक्षेचा येतोय.
ते म्हणता आणू नका. बाळदा म्हणतो मी येईनच. <laughs>
काय म्हणता त्याला, फार्म
पुढे ना.
हा मुर्गी फार्म तर टाकलाय ना आम्ही रावेर रस्त्यानं, गावातच आहे.
फार्म फार्म मुर्गी फार्म फार्म तर तडी पाहिजे भाऊ सेक्युरिटीसाठी.
हम्म.
मग मरा बच बच्चं बरं राहते. आता फार्म मुर्गे असला की कुत्रे बकरे काही काही येत राहतात. आपलं असलं स्वतःचं की ते कसे भटकणार नाही तरी.
हम्म.
सागरदादा फार्म मुर्ग्याचा सेक्युरिटीसाठी आपलं SHADOWले नेणार ना.
लहान मामा ऐक नाही का?
A few moments later.
तू म्हणजे SHADOWले नेऊ नको. काय रे शा SHADOWले घेऊन चालले आपल्या.
व्हिडिओ बनवणं जरुरी आहे.
आहे की यार काय
मीना आणली तिला बी नाही मोठीले बी.
राणीले बी आपल्या सागरदाना आणल ती. तर जाऊ द्या आता, तीन चार हजार रुपये घेऊ, जास्त ना घेऊ फक्त. किती देशील?
एक रुपये बी देणार नाही, मीनच आणले इथं पुरे.
एक रुपया बी नाही देजो यार. ओ बाप्पा नख मारते काही पा. काढायचं शर्ट काढ परीक्षेत.
बाय. चला चला चला,
टाटा करते ना.
टाटा कर बंड्या.
लय वजन नाही रे. नाही कपडा नाही. नाही गाडी कोण चालेल मग? काही ना मी पकडीन नाही थांब बाळूदा पकडीन. मीच चालवतो ना.
चल बेटा, शेवटला बाय बाय. आता पकड, उचल, चलो.
काय पराग
चल.
जशी कशी ते उचलायची नाही.
घे, उचल. बाबुल की दुआएं लेती जा.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.
घे. सो चला, का भारी दिसते.
ते तर तुला शेपूट मारते, तुला शेपूट मारते.
चाललं बिचारा. लय दोन दोन तीन महिन्याचे अशीन आता ते. आशीन तो आशीन तो पाणी घेऊन येतो.
हाव. हा घेऊनच जातो ना डायरेक्ट. मग आता काय
पराग दे रे पाणी.
नाही मग तिकडलं तिकडे बी जाणार आहे ना. हम्म.
सो गाईज, फायनली आपला SHADOW आता सागर दादा घेऊन जातो आहे. हा, शेवटला दिवस SHADOWचा भोकरीमधला. खेळून घे बेटा हर्षल.
हाव.
तो चालला फायनल आहे आपला SHADOW. टाटा, चांगला वागवतो.
अजून एक माणूस मारून गेले.
चाल मग.
अरे ठीक आहे. हा, सो गाईज फायनली आपला SHADOW गेला मोरगाव. तर हीच बॅड न्यूज होती, कारण यार दोन महिन्यात झालं होतं ते. जास्तीत जास्त पंधरा वीस वीस दिवस होतं ते माझ्यासोबत, कारण मी पुण्याला होतो ना. तर जेव्हा मी पुण्याला गेला होता तेव्हाच ते नेमकं छोटं होतं, म्हणजे तेव्हा तर पंधरा वीस दिवस होतो सोबत आपल्या. बाकी जाऊ मोरगावला कोणत्या ना कोणत्या दिवशी त्याला भेटू. ओळखते की नाही ओळखते काय माहीत, ते समोर समजेलच. बाकी असेच व्हिडिओ म्हणजे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन पण ऑल करून घ्या. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. मी आता थोडे तर रील्स रील्स वगैरे बनवतो आणि रील्स बघायचे असतील तर ही माझी I D इन्स्टाची, इन्स्टावर पण फॉलो करून घ्या. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय खानदेश, जय महाराष्ट्र.